नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण थोर शास्त्रज्ञ मेरी क्युरी यांच्याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. महान शास्त्रज्ञ मेरी क्युरी. मेरी क्युरी, ज्यांचे मूळ नाव मारिया स्कोल्डोस्क्वा होते, त्यांचा जन्म 7 नोव्हेंबर 1867 रोजी पोलंडची राजधानी वॉर्सा येथे झाला. त्या एक पोलिश फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ आणि रसायनशास्त्रज्ञ होत्या. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन त्यांनी पॅरिसमध्ये विज्ञान आणि गणिताचे शिक्षण पूर्ण केले. त्यांचा विवाह फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ पियरे क्युरी यांच्याशी झाला आणि या दोघांनी एकत्र येऊन विज्ञानाच्या क्षेत्रात अनेक मोठे शोध लावले, ज्यामुळे त्यांना जागतिक कीर्ती मिळाली. मेरी क्युरी या त्यांच्या काळात महिला वैज्ञानिकांसाठी एक खूप मोठी प्रेरणा ठरले. मेरी क्युरी यांचे सर्वात महत्त्वाचे वैज्ञानिक कार्य रेडिओ ॲक्टिव्हिटी या संकल्पनेवर आधारित आहे. हेन्री बेक्वेरेल यांनी युरेनियममध्ये आढळलेल्या किरणांवर संशोधन करताना मेरी क्युरी यांनी या प्रक्रियेला रेडिओ ॲक्टिव्हिटी असे नाव दिले. अणूच्या अंतर्गत रचनेत काहीतरी घडत आहे, ज्यामुळे हे किरण बाहेर पडत आहेत. हा त्यांचा सिद्धांत अणुभौतिकशास्त्रासाठी अत्यंत मूलभूत ठरला. पियरे क्युरी यांच्यासोबत काम करत असताना त्यांनी 1898 मध्ये पिच ब्लेंडे नावाच्या खनिजातून दोन नवीन शक्तिशाली रेडिओ ॲक्टिव्ह मूलतत्वे शोधून काढली. पहिले त्यांच्या मातृभूमीच्या नावावरून पोलोनियम आणि दुसरे अत्यंत तेजस्वी आणि महत्वाचे मूलतत्व रेडियम. मेरी क्युरी यांना त्यांच्या या महान कार्यासाठी विज्ञानातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार नोबेल पारितोषिक दोनदा मिळाले. सर्वप्रथम 1903 मध्ये त्यांना त्यांच्या पतीसह भौतिकशास्त्रासाठी नोबेल मिळाले. त्यानंतर 1911 मध्ये त्यांना केवळ रेडियम आणि पोलोनियमच्या शोधासाठी आणि त्यांच्या शुद्धीकरणासाठी रसायनशास्त्रातील दुसरे नोबेल पारितोषिक मिळाले. विशेष म्हणजे त्या दोन वेगळ्या वेगळ्या विज्ञान शाखांमध्ये नोबेल पारितोषिक मिळविणाऱ्या जगातील एकमेव महिला आहेत आणि दोनदा हा पुरस्कार मिळविणाऱ्या त्या पहिल्या व्यक्ती आहेत, ज्यामुळे विज्ञानातील त्यांचे स्थान अढळ झाले आहे. पहिल्या महायुद्धादरम्यान मेरी क्युरी यांनी वैद्यकीय क्षेत्रातही महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी फिरत्या क्ष किरण युनिट्सची स्थापना आणि व्यवस्थापन केले, ज्यांना पेटिट क्युरीज म्हणून ओळखले जात होते. या फिरत्या युनिट्समुळे युद्धभूमीवर जखमी झालेल्या सैनिकांच्या शरीरात घुसलेले धातूचे तुकडे त्वरित शोधून शस्त्रक्रिया करणे शक्य झाले आणि हजारो सैनिकांचे प्राण वाचले. आयुष्यभर रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थांबरोबर काम केल्यामुळे त्यांना ॲप्लॅस्टिक ॲनिमिया हा दुर्धर आजार झाला आणि या आजाराने 4 जुलै 1934 रोजी त्यांचे निधन झाले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.